नमस्कार. आज आपण एका मराठी भक्तिगीताच्या काही भागांचा जरा सखोल विचार करणार आहोत.
हो, आपल्याकडे भगवान दत्ताच्या पालखी सोहळ्याचं वर्णन करणाऱ्या काही ओळी आहेत.
अच्छा, तर यातून तो प्रवासाचा अनुभव, तिथला भक्तिभाव कसा आहे हे आपण पाहूया.
हं. हं. नक्कीच, उत्सुकता आहे.
सुरुवातीलाच तो प्रसिद्ध श्लोक येतो बघ, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू.
हो, गुरुवंदना.
बरोबर.
हं.
यातून फक्त गुरूंप्रती आदर नाही, तर मला वाटतं त्या संपूर्ण सोहळ्याचं जे आध्यात्मिक अधिष्ठान आहे ते स्पष्ट होतं.
हं. हं. अगदी. म्हणजे गुरुवंदनेने सुरुवात करणं हे केवळ एक उपचार नाहीये.
नाही. नाहीये.
काय आहे की ते त्या यात्रेकरूंना एका वेगळ्या मानसिक पातळीवर घेऊन जातं असं मला वाटतं.
हो.
ही यात्रा म्हणजे फक्त चालणं नाहीये, तर ती स्वतःच्या आत पाहण्याची, गुरूंना स्मरून केलेली एक सुरुवात आहे.
नाही. अगदी. त्या अनुभवाला खोली मिळते त्यामुळे.
बरोबर.
आणि मग ती ओळ येते, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
हो.
ही ओळ सारखी येते.
हो.
यात नुसतं निघालो असं नाहीये, तर एक प्रकारचा निर्धार आहे, उत्साह आहे.
नक्कीच. निघालोमध्येच एक गती आहे, हो ना?
हो.
सुरुवात झाली आहे.
बरोबर.
आणि घेऊनमध्ये जबाबदारी आहे.
हो.
म्हणजे ते फक्त काहीतरी उचलून नेणं नाहीये.
नाही.
देवालाच त्याच्या त्या प्रतीकाला आपण सोबत नेतोय, ही एक तीव्र भावना आहे.
म्हणजे तो भार नाही, ती एक अगदी.
सेवा आहे. सेवा आणि जबाबदारी, मोठी आध्यात्मिक जबाबदारी.
जबाबदारी. आणि मग त्याला जोडून ते म्हणतात आम्ही भाग्यवान.
हां.
हे खूप महत्वाचं आहे.
पालखी खांद्यावर घेण्याचं भाग्य मिळालं असं. या भाग्यवान असण्यामध्ये काय काय असू शकतं?
मला वाटतं याचे बऱ्याच पैलू आहेत. एक तर ही संधी मिळणं हीच मोठी गोष्ट आहे, दत्तकृपा म्हणतात तसं.
हो.
दुसरं म्हणजे एवढ्या लोकांच्या श्रद्धेचं जे केंद्र आहे ती पालखी, तिला खांदा देणं हा एक मोठा सन्मान असतो, सामाजिक पण आणि आध्यात्मिक पण.
बरोबर. हो ना.
आणि तिसरं म्हणजे त्यातून मिळणारं समाधान की आपण देवाच्या कामात आहोत. बरोबर.
हे भाग्य म्हणजे केवळ नशीब नाहीये, तर ती एक प्रकारची, काय म्हणू, पात्रता आहे असं मानलं जातं.
आणि या प्रवासातला एक विधी पण सांगितलाय, चंदनाची उटी लावणी भाळा.
हो, चंदन.
कपाळावर चंदन तर आपण अनेकदा पाहतो पूजनात, पण इथे पालखीच्या संदर्भात काय विशेष महत्त्व असेल याचं?
हं. हं. बघा, चंदन हे पवित्रतेचं प्रतीक तर आहेच, पण इथे ते स्वतःला त्या कार्यासाठी तयार करण्याचं पण प्रतीक आहे असं मला वाटतं.
आहे. म्हणजे कसं?
चंदन शांतता देतं, हो ना?
हो.
तर ते मन एकाग्र करायला मदत करतं. पालखी न्यायला जी शारीरिक आणि मानसिक ताकद लागते, त्यासाठी जी शांत समर्पित वृत्ती हवी, त्याचं ते सूचक आहे.
हो, लागते. अच्छा.
म्हणजे आपण शुद्ध होऊन शांत चित्ताने तयार आहोत सेवेसाठी.
अगदी.
तशी ती एक खूण आहे स्वतःला दिलेली.
आणि गाण्यात नरसोबाची वाडीचा उल्लेख आहे.
हो, आहे.
हे ठिकाण तर दत्त संप्रदायात खूप महत्वाचं आहे.
हो, अत्यंत महत्वाचं क्षेत्र आहे ते.
मग ह्या उल्लेखाने त्या यात्रेचं स्वरूप अजून स्पष्ट होतं, नाही का?
निश्चितच. नरसोबाची वाडी उल्लेखामुळे पालखीचा मार्ग किंवा कदाचित तिचं अंतिम ठिकाण सूचित होतं.
हो.
पण तो फक्त एका जागेचा उल्लेख नाहीये.
नाही.
ते भक्तांसाठी एक मोठं ध्येय आहे.
त्या पवित्र ठिकाणी पोचण्याची ओढ आहे.
बरोबर.
आणि आपण मगाशी बोललो त्या ओळीत Nighalo Gheun Dattachi Palkhi आणि आम्ही भाग्यवान, त्या परत परत येतात.
हो.
ही पुनरावृत्ती का महत्वाची वाटते? फक्त जोर देण्यासाठी की अजून काही?
नाही, फक्त जोर देण्यासाठी नाही. संगीतात किंवा भजनात पुनरावृत्ती असतेच, पण इथे ती मला वाटतं ती ध्यानधारणेसारखी आहे.
मेडिटेटिव्ह.
हो, मेडिटेटिव्ह. सारखे तेच शब्द ऐकले किंवा म्हटले की मन त्यात गुंतून जातं.
बाकी विचार बाजूला राहतात.
अगदी, फक्त दत्तनाम आणि ती सेवा हाच विचार राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा अनेक जण एकत्र हे म्हणतात, तेव्हा एक वेगळीच ऊर्जा तयार होते, सामूहिक ऊर्जा.
हो. जी त्या प्रवासाला मदत करते. हो, चालणाऱ्या प्रत्येकाला ती बांधून ठेवते, एक लय साधते.
म्हणजे या गीताच्या या काही ओळींमधूनच आपल्याला दिसतंय की हा सोहळा म्हणजे फक्त मिरवणूक नाही.
अजिबात नाही.
त्यात खूप तीव्र श्रद्धा आहे, सेवा करायला मिळाल्याचा एक आनंद आणि अभिमान आहे.
हो.
आणि एका ध्येयाकडे चाललेला तो संपूर्ण आध्यात्मिक प्रवास आहे.
अगदी बरोबर मांडलं. आणि जाता जाता एक विचार मनात आला.
काय?
तो आम्ही हा शब्दप्रयोग.
अच्छा, आम्ही भाग्यवान.
हो, भक्ती वैयक्तिक असू शकते, पण इथे ती समूहात व्यक्त होते. मी नाही, आम्ही.
बरोबर.
यातून त्या समूहाची एकी दिसते. मग विचार येतो की अशा परंपरा फक्त धार्मिक श्रद्धाच जपतात की नकळतपणे सामाजिक एकोपा आणि सांस्कृतिक ओळख पण घट्ट करत जातात.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.